नमस्कार, Marathi Jagranमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विधानसभा निवडणूक लवकरच लागणार आहे आणि महाराष्ट्रामध्ये राजकारणाचा जर विचार केला तर निवडणुकीकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. निवडणुकीच्या बाबतीत लोकांचं काय मत आहे आणि राजकीय नेत्यांचं काय मत आहे ते जाणून घेऊया. आपल्यासोबत वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष आणि प्रणेते Prakash Ambedkar जी आहे, त्यांना विचारूया की एकंदरीत विधानसभेबाबतची त्यांची भूमिका काय. सर, Marathi Jagranमध्ये आपलं स्वागत आहे. विधानसभा निवडणूक तोंडावर येत आहे. लोकसभेमध्ये तुमचा हा प्रयोग होता की वंचित महाविकास आघाडीसोबत जायचा, परंतु तो मात्र फसताना पाहायला मिळाला आहे. फटका वंचितला बसलाय.
ते एक महाविकास आघाडीचं जे आहे त्यांनी देखलेपणा केला आहे आम्हाला बोलवण्याचा, आणि नंतर आम्ही फक्त 2च जागा देऊ असं करून ते दरवाजे बंद करण्यात आले. एक आहे की विश्लेषण करणारे सुद्धा जे आहेत त्यांचे एक लक्षात मुद्दा आला नाही. मी 2017मध्ये गुजरातच्या स्टेट असेंब्ली इलेक्शनमध्ये प्रचारक म्हणून होतो. त्यावेळेस मी 3 महिने अगोदर येऊन मुंबईमध्ये म्हणालो होतो की काँग्रेसने उंगली केली नाही तर BJP 70 जागेच्या पुढे जाणार नाही, पण काँग्रेसने उंगली केली तर BJPचं सरकार येईल. काँग्रेसने गुजरातमध्ये 2017मध्ये उंगली केली आणि छोटूभाई वसावाला त्यांनी छेडलं आणि आदिवासी समाजालासुद्धा त्यांनी छेडलं त्यावेळेस. आणि त्याच्यामुळे ज्या भागामध्ये काँग्रेस 63-65 जागा जिंकून येत होती त्याच जागामध्ये म्हणजे 2004 दंगलीच्या बॅकग्राऊंडवरती काँग्रेस जिथनं गोधराच्या दंगलीच्या बॅकग्राऊंडवरती काँग्रेस जिथनं 63-65 जागा जिंकत होती त्या ठिकाणं अर्ध्यावरती आली अशी परिस्थिती आहे. आणि त्याचं कारण असं आहे की छोटूभाई वसावा हे आदिवासी नेते आहेत, 3 जागा आम्हाला जनरल ह्याच्यामध्ये द्या अशी असणारी परिस्थिती होती. आणि अशी परिस्थिती असल्यामुळे काँग्रेस त्यावेळेस हरली. आत्ताही निवडणुकीच्या अगोदर 8 महिने अगोदर मी ऑन रेकॉर्डवरती आहे की इंडिया आघाडीने वंचित बहुजन आघाडीबरोबर बसली तर BJPला 220 जागेच्या आतमध्ये आपण गुंडाळू शकतो.
माझं म्हणणं असं आहे, काँग्रेस पक्षामध्ये लीडरशिपचा अभाव आहे असं मी त्या ठिकाणी मानतो आणि ते निवडणुकीनंतर लक्षात आलं अशी परिस्थिती आहे. आणि ती म्हणजे की वंचितला त्यांनी बरोबर घेतलं असतं तर राहुल गांधीचं पंतप्रधान होण्याचा चान्स त्या ठिकाणी गेला नसता. आम्ही पडलो, आमच्या पक्षाचं नुकसान झालं का? तर पूर्णपणे नुकसान झालं. पण त्याच्यापेक्षा मोठं नुकसान हे काँग्रेस पक्षाचं झालं की त्यांच्या हातातून मुख्यमंत्रीपद त्यांच्या हातातून प्राईम मिनिस्टर पद गेलं. आता 2029ला ते पद पुन्हा येईल की न येईल याच्यासाठी त्यांना वाट बघावी लागणार आहे. त्याच्यामुळे आमचा लॉस 2 रुपयाचा असा मी म्हणू, काँग्रेसचा लॉस हा 100 रुपयाचा लॉस.
नाही, पण बाळासाहेब, एक गोष्ट पाहायला मिळते या ठिकाणी की तुम्ही म्हणता काँग्रेसचा लाभ झाला, परंतु काँग्रेस पक्षांचं जे आकलन जर विचार केला तर एक खासदार होता त्यावेळेस, आता त्यांची खासदारांची संख्या काही पटीनं वाढली आहे. मग तुम्ही कसं म्हणता की ते लॉस आहे? जरी त्यांना मेजॉरिटी मिळाली नसेल, परंतु एकंदरीत सत्तेपासून पूर्णपणे सत्ता मिळवण्यापासून भाजपला रोखण्याचं काम तर इंडिया आघाडीने केलं.
मी असं म्हणणार नाही, इंडिया आघाडीने काहीही केलेलं नाही. लोकांच्या मनामध्ये भारतीय जनता पक्षाच्या विरोधात एक रोष होता, तो वेगवेगळ्या कारणाने होता. त्याचं कळस म्हणजे संविधान बदलणार हा त्याचा कळस होता. त्याला इन्कॅशमेंट कसं करायचं, त्याचं इन्कॅशमेंट कसं करायचं हे यांच्याकडेच नव्हतंच, स्ट्रॅटेजी नव्हती. आणि त्याच्यामुळे जिथे तुमचं गव्हर्मेंट येऊ शकतं असं आहे आणि तुम्ही सॅटिस्फाय झाला आहे की आम्ही एकाशी दोन झालो, आज पुन्हा 5 वर्षानंतर तुमची ही सिच्युएशन राहणार कशी कुठच्या ह्याच्यावरनं? त्याच्यामुळे इमिजिएट लॉस, जसा आमचा इमिजिएट लॉस की आमच्याकडून 7-6.5 टक्क्यावरनं आम्ही 3.5 टक्क्यावरती आलो, हा आमचा लॉस आहे, हे मान्य आहे. पण जिथे तुमची सत्ता येणार होती, you are going to rule the country, ते तुमच्या हातातून गेलं ना.
याच्यामध्ये एक गोष्ट पाहायला मिळत आहे की महाराष्ट्रामध्ये तुम्हाला सोबत घेण्याचा प्रयत्न काँग्रेसकडून झाला नाही असं वाटतं का? कारण उद्धव ठाकरेंनी सोबत घेतलं.
माझ्या मताप्रमाणे उद्धव ठाकरेंची लीडरशिप जी आहे फार कमकुवत आहे. त्याच्या लवकरच लक्षात येईल की what penalty he has what किंमत तो आता त्याच्यातली मोजणार आहे. पण याच्यातला जो भाग आहे तो प्रत्येकाने हा ठरवायचा असतो की मी स्वतःच्या ह्याच्यावर किती चालवायचं आणि दुसऱ्याच्या ह्याच्यावरती किती चालवायचं. तेव्हा काँग्रेसने असणारं काही केलं असं नाही आहे त्या ह्याच्यामध्ये. आणि sharad pawar जे आहेत त्यांना सर्वायवल व्हायचं, त्यांनी सर्वायवल करून घेतलं आपलं स्वतःचं.
एक गोष्ट पाहायला मिळते यामध्ये की ज्यावेळेस महाविकास आघाडीसोबत तुम्हाला बसायचं होतं त्यावेळेस महाविकास आघाडीमध्ये मोठ्या जागा तुम्हाला देऊ असं वारंवार बोललं जात होतं. तुम्ही म्हणतात की आम्हाला फक्त 2 जागा, त्यांचं असं मत होतं की आम्ही 6पेक्षा जास्त जागा आंबेडकर साहेबांना देऊ, परंतु आंबेडकर साहेबांची जास्त मागणी होती.
मुळात असं आहे की जिथे बैठकीला बसलेलो मी आहे, जेव्हा मी सांगतो ते खरं आहे. त्यांनी असं सांगावं ना कुठच्या बैठकीमध्ये आणि कुठच्या ह्याच्यामध्ये त्यांनी असणाऱ्या या सीट्स ऑफर केल्या होत्या त्या. मी जसं आहे तसे इतर जण इतर माझ्या पक्षातले आहेत. त्याच्यामुळे असणारं आता पाणी वाहून गेल्यानंतर आम्ही 6 जागा देत होतो, आम्ही असं देतो. आता असं 2019चं काढले की आम्ही 96 जागा त्या ठिकाणी देत होतो. हे त्यांच्या लक्षात आलेलं आहे की ते पूर्णपणे हारलेले आहेत. त्यांची सांगण्याची जी वेळ आली आहे त्याचं कारण आहे की त्यांना लोकसभेमध्ये ज्यांनी मतदान केलं ते उद्या विधानसभेमध्ये करतील ह्यांना त्याची गॅरंटी राहिलेली नाही आहे. आणि त्याच्यामुळे घाबरून जाऊन आम्ही काय ऑफर केलं मागच्या वेळेस ते आता सांगत बसलेले आहे, त्यावेळेस का नाही तुम्ही सांगितलं आहे?
आता महाविकास आघाडीमध्ये वंचित बहुजन आघाडीसाठी दरवाजे बंद होताना पाहायला मिळत आहे किंवा वंचित बहुजन आघाडीने महाविकास आघाडी दरवाजे,
एक लक्षात घे, आम्हाला आता वंचित बहुजन आघाडी इतिहासात आम्ही जेव्हा म्हणजे आम्ही असणारं महाविकास आघाडी इतिहास ज्याला कोणाला यायचं असेल त्यांनी आमच्याबरोबर यावं, आम्ही कोणाबरोबर जाणार नाही आहोत. आता ज्यांना कोणाला यायचं आहे त्यांनी आमच्याकडे यावं, आम्ही कोणाकडे जाणार नाही आहोत. हे का आम्ही आता ग्राउंड्स पूर्णपणे कव्हरअप केलेले आहेत. मान्य आहे की त्यावेळेस आम्ही लोकांपर्यंत ज्या पद्धतीने पोचलं पाहिजे होतं त्या पद्धतीने पोचलेलो नाही आहोत, पण आत्ताची असणारी स्थिती फार वेगळी आहे. वेगळी याच्यासाठी आहे की महाराष्ट्रामध्ये उभं भांडण सुरुवात झालेलं आहे. मराठा असं म्हणतो मी OBCला मतदान देणार नाही आणि OBC म्हणतोय मराठाला मी मतदान देणार नाही. आणि त्या ह्याच्यामध्ये वंचित बहुजन आघाडीशिवाय कोणीच भूमिका घेऊ शकलेला नाही आहे.
या निवडणुकीमध्ये एक गोष्ट मोठ्या प्रामुख्याने पाहायला मिळाली की मुस्लिमांचं मत उद्धव ठाकरेंना, OBC मत म्हणजेच मराठ्यांचं मत हे महाविकास आघाडीला मोठ्या प्रमाणात पडले असल्याचा त्यांचा दावा आहे. आणि मुस्लिम मत जे कधी shivsena म्हणजे उद्धव ठाकरेंना मिळत नव्हतं ते यावेळेस मिळालं, त्याचा फटका वंचितला बसला हेही पाहायला या ठिकाणी मिळतं.
ते मुसलमानांचा एकमेव टार्गेट होतं ते संविधान वाचवणं आणि मोदीला सत्तेमध्ये नाही येणं. तेव्हा कोण उमेदवार आहे हा त्यांनी बघितलेला नाही. पण या विधानसभेमध्ये मी खात्रीला एक सांगू शकतो की यावेळेस मुस्लिम मतदान कोणाला करेल याचा तो विचारपूर्वक करणार आहे. त्याच्याबरोबर जो आहे त्याला तो मतदान करेल, जो त्याच्याबरोबर नाही त्याला तो मतदान करणार नाही.
या महाराष्ट्रामध्ये एक गोष्ट आणखी पाहायला मिळते की मराठा आणि ओबीसी हे दोन वेगवेगळे या ठिकाणी पाहायला मिळत आहे. मराठा ओबीसीच्या वादामुळे भारतीय जनता पक्षाला फटका बसेल की महाविकास आघाडीला फटका बसेल की वंचित बहुजन आघाडीला फटका बसेल?
ते एक लक्षात घे की मराठा हा आम्हाला कधी मतदान करत नव्हता आणि माझ्या गेल्या 11 निवडणुकीच्या याच्यामध्ये मराठा समाजाचं मला मत मिळालं असं मी त्या ठिकाणी म्हणणार नाही. एखादा टक्का मिळाला, एखादा टक्काहीसुद्धा म्हणणार नाही. पण जो मित्रत्वाचे नाते जे होते त्यांनी असं मतदान केलं एवढं आहे, नाही तर उरलेल्या मराठ्यांनी मराठा समाजाने मला कधी मतदान केलेलं नाही. त्याच्यामुळे यावेळेस मराठ्यांनी मतदान करणार नाही याचा आम्हाला काही फटका बसत नाही आहे. उलट मी असं म्हणेन या ठिकाणी की आमच्या आत्ताच्या ह्याच्यामध्ये OBCचं मतदान हे वाढलेलं आहे. त्याच्यामुळे तो टक्का किती वाढवतो आहे आम्ही, हे आमच्या ह्याच्या यशाचं आमचं कारण राहील असं मी त्या ठिकाणी मानतो.
बाळासाहेब, एक आणखी गोष्ट पाहायला मिळते की विधानसभेची जी निवडणूक यावेळेस मुद्दे वेगळे असणार आहे, परंतु महायुतीने जे लाडकी बहीण योजना आहे त्याचा फायदा त्या ठिकाणी पाहायला मिळत आहे. तुम्हाला असं वाटतं की त्या लाडकी बहीण योजनेचा मतात रूपांतर होईल आणि महायुतीला फायदा होईल?
असे लाडकी बहीण योजना जी आहे, मी असं म्हणेन शिवाजी महाराजांनी ती खाऊन टाकली, पुतळा पडला, लाडकी बहीण पाठीमागे गेली, शिवाजी महाराज पुढे आले आणि तो इश्यू आज जिवंत आहे लोकांमध्ये.
विदर्भात एक आणखी गोष्ट पाहायला मिळते की ती म्हणजे बहुजनवादी जे लोक आहे ते काँग्रेसच्या पाठीशी, म्हणजे OBC असो किंवा इतर ज्या जाती, ते काँग्रेसच्या पाठीशी आहे. भारतीय जनता पक्षाला या ठिकाणी जो सर्वे पाहायला मिळत आहे त्या सर्वेमध्ये कुठे ना कुठे त्यांची अडचण पाहायला मिळत आहे. तुम्हाला असं वाटतं की काँग्रेस पक्षाला चांगले दिवस या माध्यमातून आले, कारण लोकसभेचा जर निकाल पाहिला तर काँग्रेस पक्षाने लढवल्या होत्या कमी जागा, परंतु अपक्ष त्यांच्या बाजूला आला असल्यामुळे त्यांची जागा जास्त आहे, त्यांची ताकद वाढली असं म्हणलं.
लोकसभा हे तुम्हाला बॅरोमीटर धरता येणार नाही आहे. याचं कारण दोन आहेत. एकतर ज्या त्वेषेने संविधान बचाववाला जो मतदानाला गेला तो या विधानसभेमध्ये जाईल असं नाही आहे. यावेळेस जो त्वेषेने मतदानाला जाईल तो OBC आहे, कारण का त्याला त्याचं आरक्षण वाचवायचं आहे. आणि काँग्रेस पक्ष आत्तापर्यंत जरांगे पाटील यांची जी मागणी आहे की मराठ्यांना OBCतून आरक्षण द्यावं याच्यावरती भूमिका घेतलेली नाही. त्याच्यामुळे OBC हा काँग्रेसकडे वळेल मला जरा थोडीशी शंका आहे. कारण का जो पक्ष OBCच्या बाजूने आहे की जरांगे पाटील यांच्या बाजूने निर्णय घेणार नाही आणि जिथे OBC हा एवढ्या टोकाच्या भूमिकेला गेलेला आहे की मी मराठ्याला मतदान करणार नाही, तिथे काँग्रेसला मतदान तो करेल याच्याबद्दल मी साशंक आहे.
मराठाला ओबीसी आरक्षण देण्याचं जे एकंदरीत नियोजन आणि प्रयोजन महाराष्ट्रात सुरू आहे, हे शक्य आहे का की ओबीसीमधून मराठांना आरक्षण मिळू शकते?
आता रिव्ह्यू पिटिशन आले 11 तारखेला आहे, त्या दिवशी हिअरिंग केला जातो आहे की त्याच्यामध्ये पुढची तारीख येते, तेव्हा तो इश्यू आता महाराष्ट्र सरकारच्या हातून गेला. हे एवढपर्यंत बरोबर आहे, पण इलेक्शनमध्ये तुम्ही जरांगे पाटील यांच्या मागणीला मान्यता देताय की तुम्ही विरोध करताय, हा इश्यू जिवंत आहे. त्याच्यामुळे असं हा इश्यू जिवंत राहणार, त्याच्यावरती मतदान होणार आणि ज्याला कोणाला मतदान घ्यायचं आहे त्याला ह्या प्रश्नावरती भूमिका घ्यावीच लागणार.
जरांगे पाटील म्हणतात की सरकारने आमची मागणी मान्य नाही केली तर विधानसभेमध्ये आम्ही उमेदवार देऊ. विधानसभेमध्ये उमेदवार देत असताना कोणत्या पक्षाला फटका बसेल आणि खास करून Prakash Ambedkar त्यांच्याशी युती करेल?
आमची जरांगे पाटील यांच्याबरोबर युती होणारच नाही. आम्ही जरांगे पाटील यांना म्हणतोय तुम्ही 288च्या 88 जागा लढा, ज्यांच्यासाठी लढाय त्यांना न्याय द्या. आम्ही असणारं युती जी आहे ती आत्ताच्या ह्याच्यामध्ये आदिवासी संघटन जे आहे, राजकीय पक्ष जे आहेत त्यांच्याबरोबर आहेत, OBCच्या ज्या सामाजिक संघटना आहेत त्याच्याबरोबर आम्ही असणारं केलेलं आहे आणि जे राजकीय पक्ष आमच्याबरोबर युती करायला मागतात आहेत त्यांच्याबरोबर आमची युती होणार. त्यामुळे आमचा युतीचा दायरा आम्ही फायनल केलेला आहे. त्या आमच्या फायनल केलेल्या दायऱ्यामध्ये तिथे ज्यांना यायचं आहे त्यांनी आमच्याकडे यावं.
उद्धव ठाकरेंना, नाना पटोलेंना, काँग्रेसमध्ये असे अनेक लोक आहे त्यांना मुख्यमंत्री व्हायचं आहे. आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये काँग्रेसला मुख्यमंत्रीपद मिळेल असं वाटतं, तुमचा काय अंदाज आहे?
ते त्यांचा प्रश्न आहे, त्याच्यावरती मी काही बोलत नाही.
पण उद्धव ठाकरेंची मागणी आहे की मुख्यमंत्रीची उमेदवार जर घोषित केला तर एक चांगलं वातावरण या माध्यमातून मिळू शकतो, कारण उद्धव ठाकरेंची ताकद पक्ष फुटल्यानंतर वाढली असाही त्यांचा अंदाज मानला जातो.
वाढली की न वाढली याच्यावरती मी काही बोलणार नाही. प्रश्न असा आहे, BJPकडून मुख्यमंत्री पद मिळालं नाही म्हणून बाहेर पडले. आता असं दिसतंय की NCPची भूमिकासुद्धा आणि काँग्रेसची भूमिका की आम्ही इलेक्शनच्या अगोदर मुख्यमंत्री जाहीर करणार नाही. आता हा मान आहे की अपमान आहे? हा मान आहे की अपमान आहे हे आता uddhav thackeray शिवसेनेने ठरवावं.
विधानसभा जी निवडणूक आहे या निवडणुकीमध्ये तुम्हाला असं वाटतं की प्रमुख मुद्दे कोणते असतील आणि त्या मुद्द्यांमध्ये कोणत्या पक्षाला एकंदरीत प्राबल्य मिळेल जेणेकरून सत्ता स्थापन करण्याचा मार्ग मोकळा होईल?
मी एक जसं म्हणालो की एक ही निवडणूक OBC versus Maratha अशी आहे, त्याच्यामुळे प्रेडिक्ट करणं हे शक्य नाही आहे. कारण का जोपर्यंत उमेदवारांची यादी येत नाही तोपर्यंत कोण जिंकेल आणि कसा निर्णय लागेल याबद्दल बोलता येत नाही. पण एवढं निश्चितपणे सांगेन, जसं लोकसभेचा अंदाज कोणाला आला नाही, वंचितला फक्त तो अंदाज आला त्या ह्याच्यामध्ये आणि सरप्राईज सगळेजणं झाली, तसं विधानसभेचा निकालसुद्धा सरप्राईज निकाल आहे, एवढं फक्त लक्षात ठेवावं.
वंचितचे किती उमेदवार विधानसभा निवडणुकीत पाहायला मिळतील?
लोकं ठरवतात कोण निवडून येईल कोण निवडून, त्याच्यावरती आपण नाही भाष्य करायचं, ते लोकांवरती सोडून द्यायचं. आपण फक्त लोकांच्या अपेक्षेप्रमाणे जे आहे ते करायला प्रयत्न करायचा.
किती उमेदवार देणार तुम्ही?
आता हे आघाडीचं राजकारण आहे, आघाडीच्या राजकारणामध्ये कोण किती मागतंय त्याच्यावरती अवलंबून राहणार.
चर्चा अशी पाहायला मिळते की Prakash Ambedkar यांना लोकसभा निवडणुकीमध्ये घेतलं नाही, परंतु आता विधानसभा निवडणुकीमध्ये जर घेतलं तर महाविकास आघाडीला फायदा होईल, अशा प्रकारची चर्चा पाहायला मिळत आहे. तुमचे द्वार उघडे आहेत का?
ते मी काय म्हणालो, ज्याला कोणाला बोलायचं त्यांनी आमच्याकडे आमच्याबरोबर यावं. आम्ही दरवाजे कोणासाठी बंद केले नाहीत, आम्ही कोणाकडे जाणार नाही आहोत, एवढं नक्की आहे. ज्यांना बोलायचं त्यांनी आमच्याकडे यावं.
धन्यवाद. हे होते Prakash Ambedkar. त्यांचं असं मत आहे की वंचित बहुजन आघाडीचे जे दार आहे ते उघडे आहे, कोणत्याही पक्षासाठी ते दार बंद नाही. मात्र चर्चा ही झाली पाहिजेत आणि चर्चेतून मार्ग सुटतो आणि त्यासाठी विधानसभा निवडणूकमध्ये वंचित बहुजन आघाडीची जी भूमिका आहे त्यांनी यावेळी स्पष्ट केली आहे. आजच्या या कार्यक्रमात एवढंच. आपण पुन्हा नवीन प्रमुख पाहुण्यांसोबत भेटूया. तोपर्यंत नमस्कार.